मोठ्या संघर्षाची स्थिती होईल, गूढशास्त्रात उन्नती. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करीत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील दीड महिन्यापासून असलेली शनी राही राहू युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळेच हे परिवर्तन, ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कर्क राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. राहू परिवर्तनाचे परिणाम समजून घेण्याच्या आधी आपल्याला राहू ग्रहाविषयी माहिती समजून घेणं आवश्यक आहे. राहू समजून घेताना या राहूच्या अनेक शुभ बाबी आहेत, तर काही अशुभ बाबी देखील आहेत. त्यात एक वेगळा विभाग येतो, तो म्हणजे राहू काळ होय. राहू काळाचं महत्त्व, कालसर्पयोग, त्याचे प्रकार असे सर्व विभाग त्यात येतात. आपण मुख्यतः राहूला समजून घेणार आहोत. राहू समजून घेत असताना त्याची केवळ एकच बाजू समजून घेऊ असं नाही, तर राहूची दुसरी बाजू देखील आपण समजून घेणार आहोत. कारण राहूविषयी केवळ नकारात्मक बाजूने समाजात गैरसमज पसरला, तसंच जर आपण केवळ सकारात्मक बाबी मांडल्या तरी गैरसमज पसरतील. आपल्या पराशर ऋषींनी सांगितले आहे, प्रत्येक ग्रहाला आधी समजून घ्या, त्यानंतर त्यांच्या फळाचा विचार करा. तसंच कोणताही ग्रह कधीच एकटा परिणाम करत नाही. राहू ज्या ग्रहाच्या राशीत असतो त्या राशीचं बळ तो स्वतःकडे ओढून घेतो. अर्थातच त्यामुळे राहूचे प्रत्येक ग्रहाशी होणारे योग हे देखील तेवढेच महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे पत्रिकेचा अभ्यास करीत असताना एकट्या राहूवरून निष्कर्ष काढू नये. तो शुभ किंवा अशुभ जो काही परिणाम देत असेल त्यासाठी अन्य ग्रहाची स्थिती देखील तेवढीच कारणीभूत असते. मनुष्य जीवनातील अनेक गोष्टी अशा असतात की ज्या राहू उचलून धरतो. तुमच्या बुद्धीवर सर्वात जास्त प्रभाव टाकणारा ग्रह म्हणजे राहू होय. तुमच्या वाणीवर प्रभाव टाकणारा ग्रह म्हणजे राहू होय. वार्तालाप करणं, संचार, सेवा, मीडिया, तुमचे विचार हे सर्व राहूवरून ठरतं.
तुमच्या मनात निर्माण होणारा भ्रम म्हणजे राहू होय. तुमच्या आयुष्यातील संघर्ष म्हणजे राहू होय. या संघर्षाला सहजतेने बाजूला करून प्रगती साध्य करून देणारा ग्रह म्हणजे राहू होय. ज्या ज्या गोष्टींना आपण यश म्हणून संबोधतो त्या प्रत्येक गोष्टीचा आत्मा राहू आहे. राहू मनुष्याला तंत्रमंत्रामध्ये पारंगत करतो, इच्छाशक्ती आणि असामान्य बळ देतो. लाभ देखील राहूच्या अखत्यारीत येतो. कर्तृत्ववान राहू परिश्रमाच्या दिशेने माणसाला कार्यरत ठेवतो. मात्र असा हा राहू नकारात्मक का मानला जातो, अशुभ का मानला जातो? कारण तो मला हवं हे म्हणत असताना मलाच हवं असं म्हणतो. त्यासाठी साम दाम दंडभेद वापरण्याची प्रवृत्ती निर्माण करतो. मुळातच राहूची निर्मितीच या प्रकाराने झालेली आहे. समुद्र मंथनामधून अमृत कलश निघाल्यानंतर देव आणि दानवांमध्ये भांडण सुरू झालं तेव्हा भगवान विष्णू मोहिनी रूप धारण करतात आणि भांडण सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यात ते देवतांना अमृत पाजतात आणि दानवांना साधं पाणी पाजायला प्यायला देतात. मात्र चतुर आणि चालाख असलेल्या राहूच्या ते लक्षात येतं. तो रूप बदलून देवांच्या रांगेत येऊन बसतो, अमृत प्राशन करतो आणि पुढची करवा कथा तुम्हा सर्वांना माहिती असेल. थोडक्यात भगवान विष्णूला देखील फसवणारा असा हा राहू ग्रह आहे. त्याला कुठल्याही परिस्थितीत अमृत प्राशन करायचं असतं. ही जी प्रवृत्ती आहे की मलाच हवं, ती नकारात्मक असते आणि म्हणून आपण राहूला नकारात्मक मानतो. खरं सांगायचं तर आजच्या आधुनिक काळात सर्व गोष्टी, मग ते मीडिया क्षेत्र असेल, आधुनिक तंत्रज्ञान असेल, शेअर मार्केट असेल, हे सर्व राहूच्या अखत्यारीत येतात. त्यामुळे या क्षेत्रातील यशासाठी राहूला पर्याय नाही. मात्र राहू त्याग शिकवत नाही, राहू देणं शिकवत नाही. आपल्याला जर आपल्या मुलांचं भविष्य घडवायचं असेल तर आपण त्यांना त्याग शिकवला पाहिजे. तो शब्दातून नव्हे तर प्रत्यक्ष कृतीतून करून शिकवला पाहिजे. आणि आपण आता राहू परिवर्तनाचे कर्क राशीवर होणारे परिणाम समजून घेऊ. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून तुमची कर्क राशीची ओळख आहे. राहू ग्रह अठरा मे रोजी कुंभ राशीत म्हणजे कर्क राशीच्या अष्टम स्थानात प्रवेश करणार आहे. मागील काही काळापासून तो तुमच्या भाग्यस्थानात विराजमान होता. त्याने तुम्हाला भाग्यावर अवलंबून न राहता कर्मप्रधान बनवलं. आता तो तुमच्या अष्टम स्थानात येणार आहे. मुळात पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान असतं. अशा स्थानात येणाऱ्या राहूमुळे भीती वगैरे वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे.
मागील काही काळापासून अनेक प्रकारच्या समस्या, प्रश्न देखील तोंडवर काढत आहेत. गेल्या मार्च महिन्यापासून आपण विविध आघाड्यांवर समस्यांचा सातत्याने सामना करून वाटचाल करीत आहोत. त्यात अष्टम स्थानात येणारा राहू म्हटल्यावर भीती वाटणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. मात्र आपल्याला जसं पराशर ऋषींनी सांगितलं आहे की आधी ग्रह समजून घ्या, त्यानुसार कार्यरत राहा, म्हणजे त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही. राहू ग्रहाची जर आपण कारकत्व पाहिली तर आपल्याला माहिती आहे, आधुनिक तंत्रज्ञान, नवनवीन शोध असे सर्व विषय राहूच्या अखत्यारीत येतात. तसंच तंत्रमंत्र हा विषय देखील राहूच्या अखत्यारीत येतो. गूढशास्त्र हा विषय देखील राहूच्या अखत्यारीत येतो. विशेष बाब म्हणजे गूढशास्त्र हे अष्टम स्थानाच्या देखील अखत्यारीत येतं. कुंभेचा राहू हा मुळातच प्रबळ झालेला असतो, कारण तो आपल्या मित्राच्या म्हणजे शनिदेवांच्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान असतो. तेथून तो शुभदायक देखील असतो. त्याला योग्य असलेल्या कार्याची दिशा जर तुम्ही प्राप्त करून दिली तर तो तुमच्यासाठी सकारात्मक होऊ शकतो. आणि म्हणूनच एखाद्या गूढशास्त्रात जर तुम्ही परिश्रम केले तर तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने ज्ञान प्राप्त करून देण्याचं कार्य अष्टम स्थानातील राहू करू शकतो. ग्रहांचं गोचर आपण यासाठीच समजून घेत असतो की त्या ग्रहांचे शुभ प्रभाव कोणते होतील, ते कसे वाढवता येतील, तसंच अशुभ प्रभाव कोणते होतील आणि ते कसे कमी करता येतील हे समजून घेण्यासाठी आपण या शास्त्राचा आणि ग्रहगोचरचा अभ्यास करीत असतो. अष्टम स्थानात येणारा हा कुंभेचा राहू तुम्हाला गूढशास्त्रापैकी कोणत्याही शास्त्रात यश देणार आहे. तुम्ही कार्यरत राहावं, प्रचंड परिश्रम करावे, हे गृहीत धरावं की या काळात राहू तुमच्यासाठी अडथळा निर्माण करणार आहे. त्याच्यावर मात करत तुम्हाला प्रगती करायची आहे. त्यानंतर पुढील विषय म्हणजे राहूची दृष्टी होय. जसं आपल्याला माहिती आहे की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचे मोठे परिणाम असतात. त्यानुसार अष्टम स्थानातील राहूची पंचम दृष्टी व्ययस्थानावर पडेल, जी तुम्हाला वारंवार प्रवास करा हे सांगते. पत्रिकेतील व्ययस्थान हे प्रवासाचं स्थान आहे, परदेश गमनाचं स्थान आहे, हॉस्पिटलशी संबंधित खर्चाचं स्थान आहे, तसंच विविध प्रकारच्या खर्चाचं देखील स्थान आहे. हे लक्षात घेऊन जर आपण इथे काही सकारात्मक बाबी वापरल्या, धार्मिक कार्यासाठी प्रवास केला, इतरांना मदत केली, सकारात्मक घटना आयुष्यात घडवून आणल्या तर अधिक सकारात्मक होऊ शकतं. इथे आपण पुन्हा एकदा घरात राहू कुठे असतो हे देखील समजून घेतलं पाहिजे, कारण राहूची दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर आणि तुमच्या वास्तूच्या स्थानावर देखील आहे. तसंच अष्टम स्थानात तो स्वतः विराजमान असणार आहे.
वास्तूमध्ये राहूची अजून एक स्वतंत्र जागा असते, ती म्हणजे बाथरूम होय. त्यात तुमची जलतत्वाची रास आहे. या राशीला राहू हॉस्पिटलचा खर्च सूचित करीत आहे. मग आता आपण नक्की काय बदल करू शकतो का? तर हो, नक्कीच करू शकतो. सोपी बाब आहे. आपलं बाथरूम दररोज स्वच्छ ठेवावं. बाथरूममध्ये साठलेलं पाणी नको. काम झाल्यानंतर त्याला कोरडं ठेवावं. थोडंसं मीठ देखील बाथरूममध्ये ठेवावं. साधं मीठ किंवा समुद्र मीठ जे आपण म्हणतो त्यामुळे राहूची व्ययस्थानावर पडणारी नकारात्मक दृष्टी तुम्हाला फारसा दुष्प्रभाव देऊ शकणार नाही. अष्टम स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या धनस्थानावर, कुटुंबस्थानावर पडेल, ज्यामुळे कुटुंबात मतभेद निर्माण होणं, तुमच्या बोलण्यामुळे कौटुंबिक व्यक्ती दुरावणं, आपली माणसं दुरावणं हा विषय इथे समोर येतो. मुळात इथे केतू ग्रह आहे, म्हणजे राहू ज ग्रह जर अष्टमात असेल तर साहजिकच केतू ग्रह तुमच्या कुटुंबस्थानात असेल, जी एक प्रकारची तटस्थता देतो, आध्यात्मिक प्रगती देतो. या काळात कौटुंबिक प्रॉपर्टीचे प्रश्न असले तर कळत न कळत प्रॉपर्टीमधील जास्तीत जास्त वाटा हा आपल्याला मिळावा यासाठी तुम्ही प्रयत्नरत राहाल. त्यामुळे जवळची माणसं तुमच्यापासून दुरावण्याची शक्यता आहे, म्हणून त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. आपली इच्छाशक्ती जागृत ठेवणं, योग्य शब्दाची निवड करणं आणि सौम्य शब्दात आपली बाजू मांडणं हा विषय तुम्ही करावा. किंवा या काळात कौटुंबिक प्रॉपर्टीचे प्रश्न समोर येत असतील तर विषय थोडा लांबवावा, म्हणजे या काळात शक्यतोवर ते कार्य करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. यानंतर अष्टम स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे वास्तू वाहनाचं स्थान आहे. जसं मी आत्ताच सांगितलं की वास्तूमध्ये तुम्ही योग्य उपाय करू शकतात. हा राहू वास्तुयोग देखील देतो, म्हणजे हा राहू आपली वास्तू निर्माण व्हावी अशी इच्छाशक्ती तुमच्यात जागृत करतो. त्या इच्छाशक्तीमुळे तुम्ही कार्यरत राहतात, त्या दृष्टीने प्रचंड परिश्रम करतात. इच्छा निर्माण होणं चांगली बाब आहे, त्यासाठी कार्यरत राहणं ही त्याहून चांगली बाब आहे. मात्र फक्त त्या इच्छेसाठी वाटेल ते करण्याची प्रवृत्ती निर्माण होणं ही बाब चांगली नाही. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही जागरूक राहावं, सौम्यतेने कार्य करावं आणि आपली वास्तू आज नाही तर उद्या नक्की होणार आहे, स्वप्नपूर्ती होणार आहे ही बाब लक्षात घ्यावी. कारण गुरुदेवांची पंचम दृष्टी देखील तुमच्या वास्तुस्थानावर आहे. आयुष्य आनंदाचं, समाधानाचं जगण्यासाठी प्रयत्न करावा. आयुष्याला अधिक समृद्ध करावं. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे काही उपाय सांगण्यात आले आहे जे सहज कोणीही करू शकतो. उपाय छोटे असले तरी प्रभाव मोठा बघायला मिळतो. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगतच असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता दोन्ही छायाग्रह आहेत. त्यांच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत असतात.
राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे शुभ अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनी राहू युतीच्या काळात येणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट देखील धारण करावे. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता कर्क राशीच्या जातकांनी भगवान महादेवांची पूजा करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या सर्व उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करावे. अशा प्रकारे राहू परिवर्तनाचे मेष ते मीन प्रत्येक राशीवर होणारे परिणाम समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.